राज्यामध्ये खोट बोला पण रडून बोला पाहिलं की नाही तुम्ही आधी भाजप बोलायची खोट बोला, बोला पण रडून बोला मिंदे बोलतात खोट बोला पण रडून बोला काय काय नाही काल मला ते एवढ्यासाठी अधिवेशन घेतलं होतं की मुलांनी सांगितलं की माझे वडील किती अपयशी आहे ते त्यांना तोंडाने लोकांसमोर सांगायला हे एवढंच अधिवेशन होतं जास्ती काय मी पण पाहिलं नाही कारण त्यांना रडत बघायची सवय मला खूप आहे रडारड ही काय नवीन नाही आहे जुनी आहे अनेक वर्ष मी पाहत आलेलो आहे काही झालं की डोळ्यातून आशु करायचे रडायचं आणि जे काही पाहिजे ते मिळवायचं पण आता लोक हे ओळखून आहेत तुम्ही आम्ही सगळे ओळखून आहेत किती उदाहरणं देऊ तुम्ही तुम्हाला जसं काल ते रडले आम्ही नवरा म्हणून अपयशी ठरलो मी वडील म्हणून अपयशी ठरलो दोन तीन दिवसांनी बोलतील आता मी घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून अपयशी ठरलो शिवसैनिक म्हणून अपयशी ठरलातच पण आजच तुम्हाला सांगतो पुढच्या काही दिवसांमध्ये जे मी सांगतो ते तुम्ही सगळे देखील बोलाल की तुम्ही एक माणूस म्हणून पण व्यक्ती म्हणून पण अपयशी ठरलात ज्या व्यक्तींनी तुम्हाला सगळं काही दिलं ज्या नेत्याने तुम्हाला सगळं काही दिलं ज्या परिवाराने तुम्हाला सगळं काही दिलं ज्या पक्षाने तुम्हाला सगळं काही दिलं त्याच व्यक्तीचे बाप चोरायला निघालात तुम्ही त्याच व्यक्तीचा पक्ष चोरायला निघालात तुम्ही त्याच व्यक्तीचं इमान चोरायला निघालात तुम्ही सगळं काही चोरण्याचा प्रयत्न केला पण आज पण तुम्हाला सांगतो मी ह्या महाराष्ट्रातून दोन गोष्टी पुसू जाऊ शकत नाहीत एक म्हणजे उद्धव साहेबांनी केलेलं मुख्यमंत्री म्हणून असलेलं काम आणि दुसरं म्हणजे तुमच्या माथेवर गद्दार बाप चोर पक्ष चोर लिहिलेला तो शिक्का आहे तो कोणी पुसू शकत नाही गेल्या पाच सहा वर्षामध्येच मी त्यांना एवढं रडताना पाहिलेलं आहे हे जे घटना बाह्य मुख्यमंत्री आहेत किती उदाहरणं द्यायची मला वाटतं उल्हासनगरमध्ये एक तरुण नगरसेवक की नगरसेवक व्हायचं होतं त्याला धीरज म्हणून मुलगा होता त्या धीरज ठाकूर मला आठवत असेल हो आपलं युवासेनेत होतं खासदारकीसाठी कल्याणमध्ये कल्याण त्यांनी खूप मेहनत घेतली जीव की प्राण पूर्णपणे दिवस रात्र मेहनत करून मला वाटतं तिथे आता जायला लागलं त्याला पण त्यांनी तिथे मेहनत घेतली सगळं काही केलं आणि मी त्यांना सांगितलं होतं ते स्वतः पालकमंत्री एम एस आर डी सी खाता यांच्याकडे सगळं सगळं काही बघत होते मी बोललो एक क्वाबट पण त्याला दिली पाहिजे त्या धीरजला चांगलं काम करत होता ऍटली माझ्या डोळ्यासमोर तरी चांगलं काम केलं होतं त्याला क्वाब देऊया चांगलं एक काम करणारा मुलगा तरुण मुलगा येईल जे रडारड सुरू केलेली आहे मातोश्रीमध्ये की नाही साहेब तुमचा विश्वास नाही मी राजीनामा देतो मी असं करतो अरे डाव देव तुम्ही ठेवा हे ख्वाब तुमचं तुम्हाला लख लागो तसाच अजून एक मला वाटतं इकडचे काही वर्षांपूर्वी आले होते शहरातलं तिकीट त्यांना द्यायचं होतं उद्धव साहेबांनी ठरवलं चला मी पाहिलं एकदा उद्धव हे पण रडतात ते पण रडतात एकामेकांना गाणी परत रडा रड काय कल्याणमध्ये तर ते नाटक सगळं केलं होतं ना लावून मी बसू शकत नाही आणि म्हणून काय प्रकार आहे काय प्रकार आहे आणि वीस मे दोन हजार बावीसच्या च्या दिवशी पण वर्षा बंगल्यामध्ये पण येऊन उद्धव साहेबांसमोर असेच रडले होते की मला तुम्ही याच्यातून वाचवा मला भाजपा आत टाकेल मला जेलमध्ये टाकेल आता जेलमध्ये जाण्याचं वय नाही अमुक नाही तमुक नाही बरोबर एक महिन्यात ते गेले भाजपामध्ये पक्ष चोरण्याचा आपला पूर्ण प्रयत्न केला आणि घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून आज अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे शर्वरील सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत